मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे जालना जालना जिल्ह्यातला भोकरदन तालुका, भोकरदन तालुक्यातलं अनवा हे गाव आहे. या गावामध्ये कैलास गोविंद बोराडे या छत्तीस वर्षीय तरुण तरुणाला अगदी सळया लाल करून तापवून त्याला चटके देण्यात आले त्याच्या अंगावरती, तसंच त्याच्या माया अंगात देखील घुसवण्यात आले ते शौचालयाच्या ठिकाणी. म्हणजे महाराष्ट्र कोणत्या दिशेला चाललाय, महाराष्ट्रात काय दया मया काय आहे का नाही, अशा सैतानांना लवकरात लवकर फासावरच लटकवलं पाहिजे. तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला सुरुवात करूया की मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही क्रूर, म्हणजे काही जे क्रूर लोक असतात, क्रूर निर्दयी, अशा लोकांनी क्रूरपणे हत्या केली. त्यामध्ये वाल्मिक कराड ध वाल्मिक कराड तसंच बीडचे जे मंत्री होते धनंजय मुंडे या सगळ्यांचं नाव आलं. वाल्मिक कराडला मोका लागला, परंतु धनंजय मुंडे बाकी अजून. तर असे क्रूर हत्या करणाऱ्यांना फासावरती लवकरात लवकर लटकवलं पाहिजे. तसाच प्रकार संतोष देशमुखची जी क्रूरपणे हत्या झाली, अशीच हत्या कैलास गोविंद बोराडे याची होणार होती, परंतु ती थोडक्यात वाचली. म्हणजे या <clears throat> Kailas Borade वय छत्तीस हा अनवा तालुक्यातला रहिवासी, धनगर समाजाचा युवक, आणि त्याचं आणि त्याच्या शेजाऱ्याचं म्हणजे सोनू उर्फ भगवा भगवान सुदाम दौंड याचा शेतीवरून जुना वाद होता. म्हणजे राहणार जानेफळ गायकवाडवाडी याचा शेतावरून छोटासा जुना वाद होता. या वादातून यांचं भांडण जे आहे ते प्रामुख्यानं मंदिरापासून सुरू झालं. म्हणजे यांच्या गावात <clears throat> एक अं, महादेवाचं मंदिर, म्हणजे बुधवारी दिनांक नऊ वाजता, दिनांक म्हणजे अठ्ठावीस, बुधवारी दिनांक सव्वीस आणि नऊच्या दरम्यान कार्ला ते जानेफळ रस्त्यावरती वाटेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी कैलास गोविंद बोराडे हा तरुण दर्शनासाठी निघाला होता. मंदिराच्या बाहेर उभा राहिला होता, परंतु या ठिकाणी जो सोनू उर्फ भगवान सुदाम दौंड हा जो होता त्यानं त्याला त्या मंदिरात जाण्यापासून रोखलं. त्यांनी सांगितलं की मंदिरात बायका दर्शन घेतात, तुझं काय काम आहे, तो दर्शन घ्यायला जायचं नाही, असं म्हणून त्याला अडवलं आणि दोघांची तिथं झटापट झाली.
याचा राग मनात धरून, तसंच जमिनीचा जो वाद आहे तो राग मनात धरून त्याचाच दुसरा असलेला भाऊ जो शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा तालुका अध्यक्ष आहे तो नवनाथ दौंड याच्या सांगण्यावरून काही म्हणजे तो सोनू दौंड आणि इतरांनी याला पकडला, म्हणजे कैलास गोविंद बोराडे याला पकडला, मंदिराच्या बाजूला नेला आणि तिथं गरम सळ्या केल्या, म्हणजे तिथं त्याला पकडून ठेवला आणि तिथं अशा ज्या आपल्या स्टीलला बांधकाम वगैरे घराचं असतं त्याच्या त्याला लागणाऱ्या ज्या सळया आहेत त्या ह्या सळया गरम केल्या. म्हणजे कधी सव्वीस तारखेलाच बुधवारी सकाळी नऊला भांडण झालं, त्याला बारा एक वाजता पकडून नेला आणि तिकडं सळया गरम करायला ठेवल्या अशा, आणि तिथं पाच सात जणांनी त्याला घेरला असा, त्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झालेले, असा गोलमध्ये घेरला, त्याला पळून जाऊ दिला नाही, पळण्याचा प्रयत्न केला तर त्याला असा ढकलून अडवून अडवून लावला आणि सळया गरम झाल्यानंतर मात्र त्याच्या अंगाला चटके देण्यात आले. म्हणजे हा महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसांबद्दलच जर अशा घटना, म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा फासणारी जर घटना, अशा घटना महाराष्ट्रात वारंवार घडत आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये. काय म्हणायचं ह्याला? दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्रीपद हाती घेतलं, तेव्हापासून या घटना, अशा अनेक घटना वारंवार घडतायत. तर त्या सळया गरम केल्या आणि त्याला इकडून तिकडून अशा सगळ्या अंगावरती मारल्या, त्याचं टवकं टवकं काढलं, दोघा तिघांनी धरला त्याला आणि त्याच्या संडासच्या जागेत देखील सळे गरम सळया घातल्या. म्हणजे अशी एवढं भयान कृत्य हे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला ते तिथलं जे जवळपासचं पोलीस स्टेशन आहे पारध पोलीस ठाणे म्हणून, या ठिकाणी या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. हा कैलास गोविंद बोराडे हा सव्वीस तारखेला दुपारून ह्याला सोडल्यानंतर तो दवाखान्यामध्ये गेला, दवाखान्यात ऍडमिट झाला. तिथं ती पोलीस केस असल्यामुळे पोलीस जबाबाला आले, त्याच्यावर जबाब <coughs> नोंदवला आणि पारध पोलीस स्टेशनला <coughs> या शिवसेना ठाकरे गटाचा तालुका अध्यक्ष नवनाथ दौंड आणि सोनू दौंड आणि इतर आरोपींच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या <clears throat> प्रकरणाचा तपास पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने आणि उपनिरीक्षक वाल्मिक नियमाने आणि इतर हवालदार मिळून करतायत. काल या प्रकरणाचा विधान सभेचं जे अधिवेशन सुरू आहे याच्यामध्ये देखील प्रश्न उपस्थित झाला. याच्यामध्ये माननीय छगन भुजबळ यांनी हा आवाज उठवला की एका ओबीसी तरुण तरुणाच्या <clears throat> तरुणाला सळईने चटके देण्यात आले, तसंच त्याच्या गुप्त अंगामध्ये सळई घालण्यात आली. म्हणजे हा महाराष्ट्रात काय प्रकार सुरू आहे, कसली लोकशाही आणि कसलं पोलीस प्रशासन, काय करतंय पोलीस प्रशासन, झोपा काढतंय का पोलीस प्रशासन, असं म्हणण्याची वेळ आज नागरिकांना पोलिसांबाबत आलेली आहे. गरम सळईने अंगाला, सगळ्या अंगाला चटके दिले जातात का तर दर्शनासाठी गेला म्हणून, जुना वाद, बांधाचा वाद. असं जर महाराष्ट्रामध्ये घडायला लागलं, घडत असेल तर मात्र महाराष्ट्रामध्ये राहणं कठीण झालेलं आहे असंच एकंदरीत आपल्याला सगळ्यांना म्हणता येईल. आता सदर प्रकरणावरती वा कालवा होईल, आंदोलन होईल, मोर्चा होईल, परंतु अशी प्रकरणं घडताच कशी? एवढं बीडचं प्रकरण गाजत असताना, रोज टीव्हीला लोक बघत असताना, आरोपींना मोका लागत असताना देखील अशी प्रकरणं वारंवार घडतात. म्हणजे आरोपींना ह्याच्या बाबतीत म्हणजे गांभीर्यच राहिलं नाही घटनेचं काय, पोलीस प्रशासनाची भीतीच राहिली नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तर सदर प्रकरणी ज्याच्यावरती हल्ला झाला, ज्याला पोळवलं तो गंभीर जखमी आहे, त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. परंतु आता येणाऱ्या काळात कळेल काय सदर आरोपींना मोका लागतोय की काय होतंय ते, हे येणाऱ्या काळातच आपल्याला कळेल. परंतु आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.